नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलोय स्पेशलिटी भेटायला आपल्या namdev माऊलीला. ही आमची दुसरी मुलाखत आहे. आणि कसं वाटतंय namdev माऊली, आपण आलोय तुम्हाला भेटायला?
ए लय भारी वाटतंय. गडी मुंबईला आला बघा भेटायला. जय बाळूमामा. लय भारी वाटायला लागला बघा गाड्याला मस्त.
जय बाळूमामा.
पण काय करायचं, गडी गणपतीत आला बघा. आता काय करायचं नेमका गणपतीत आला, गणपती बसला ना आला. गणपती उठला काय तर गाड्याला पार्टी बिर्टी केली असते.
असं द्या बोलला तेवढं भरपूर झालं. आपण एक आहे, पैसा आयुष्यात कमी कमवल पण माणसं कमवायची.
पैसे कोण कमवते? पैसे काय जाताना काय काय सोन येत नाही, पण माणूस की पाहिजे महत्वाची हो.
माणूस येतो.
गडी मुंबईला आला म्हणजे बघा म्हणजे किती हे आहे बघा.
हा.
इथल्या इथं लोक तोंडा मुरगळून पळते, पण गडी मुंबईतनं भेटायला आलाय म्हणजे किती भाग्यवान आपण बेनते बी म्हणजे बघा.
पळते ते. हा, बाळूमामाची लीला वा.
मामाजी लीला, बाळू मामाजी लीला.
चला, जय बाळूमामा.
जय बाळू. गाड्याला जरा लाईक बी करत जरा राव, बाळू मामा भक्त आहे.
माझं राव द्या, माऊली तर ऐका जरा.
हा, गाड्याला लाईक करत जावा, फॉलो करत जावा. जय बाळू मामा.
चला भेटूया.